नमस्कार, मी मेघा परब, मेघा किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण Veg Pulao करतोय. त्याच्यासाठी इथे मी बासमती तांदूळ धुवून दोन वेळा धुवून आपण त्याला वीस मिनिटांसाठी पाण्यामध्ये ठेवले होते. आता आपण त्याचे पाणी काढून घेऊया. आता त्याच्यासाठी लागणारा आपण मसाला बघूया. शहा जिरा आहे, विलायची आहे, हिरवी विलायची, तिला थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. एक दगडफूल आहे, मिरी आहेत आणि लवंग आहे चार पाच चार पाच, दालचिनीचे तुकडे आहेत दोन छोटेसे आणि तेजपान आहे. हा आपला पुलाव मसाला आहे. याच्यासाठी इथे आपण एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर इथं काजू आहेत, ते आपल्याला लागणार आहेत. एक मोठा बटाटा आहे, तोही आपण कापून तुकडे करून घेतलेले आहेत. इथे दोन कांदे आहेत, थोडीशी हिरवी मिरची आहे, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. आणि इथं आपण गाजराचे तुकडे आहेत, फ्लावर आहे, ढोबळी मिरची थोडीशी आहे, मटार आहे. तुम्ही कुठलीही भाजी सध्या घेऊ शकता, भरपूर भाज्या आहेत बाजारात. ह्याच्यामध्ये तोंडली पण छान लागतात. तर हे आपलं सगळं साहित्य आहे. आता आपण पुढे बघूया. इथे आपण तेल घेतलेलं आहे, दोन चमचे तेल आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तूप घालणार आहे. ह्याच्यामुळे चव छान येते, खूप मस्त चव लागते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही आवडत असेल तर नाही घातलं तरी चालतं. तेल तापलेलं आहे, जिरं टाकूया आपण. शहा जिरं टाकते मी. हे तडतडल्यावर आपण दुसरं टाकायचं. शहा जिरं टाकलंय, दालचिनी, स्टार फूल टाकलेले आहे, लवंग मिरी टाकलेत, वेलची टाकूया आणि तेजपान. आता ह्याच्यावर आपण ह्याच्यावर आता आपण कांदा टाकूया. कांदा टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे आपला कांदा आहे तो लवकर भाजेल. आपला कांदा आता भाजत आलेला आहे. अजून एक मिनिट आपण याला असं तेलात फ्राय करून घेऊया. हिरवी मिरची, त्यानंतर आपण टाकतोय आलं आणि लसूण ठेचून घेतलंय आपण. काजू टाकूया आपण, ते तेलात आपण फ्राय करून घेऊया.
आता आपण याच्यामध्ये सगळ्यात पहिले बटाटा टाकूया आणि तो तेलामध्ये आपण परतून घेऊया, कारण बटाट्याला थोडा वेळ लागतो. बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या लवकर होतात, त्यामुळे ह्याला आपण तेलावर थोडंसं परतून घेऊया. थोडीशी आपण हळद टाकतोय, जास्त नाही. त्यानंतर आपला पुलाव मसाला. आता आपण टोमॅटो टाकूया. याला आता थोडा आपण झाकून ठेवूया, दोन मिनिटं वाफ देऊया. आता आपण ह्याच्यामध्ये मटार घालतोय, त्यानंतर गाजर, त्यानंतर आपण फ्लावर टाकतोय. थोडीशी ढोबळी मिरची पण मी घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घेऊ शकता. आता परत ह्याला आपण दोन मिनिटं वाफ देणार, मग तांदूळ घालणार. थोडं अजून आपल्याला मीठ लागेल, मीठ घालूया थोडंसं, चवीनुसार मीठ. याच्यामुळे भाज्या लवकर मऊ होणार, पाणी सोडणार मीठ टाकल्यामुळे. आपण गॅस मोठाच ठेवलाय सध्या. आता याला झाकून ठेवूया, दोन मिनिटं वाफ देऊया आपण. भाज्या आपल्या थोड्याशा मऊ झाल्या आहेत आणि जो आपण मसाला तयार केलाय तो मस्त भाज्यांना लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तांदूळ घालूया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तांदूळ आपला वीस मिनिटं भिजलेला आहे पाण्यामध्ये, त्यामुळे आता जेवढं मग तांदूळ घेतला आहे तेवढंच पाणी घालणार आहे. मी तांदूळ तीन वाट्या घेतलेला आहे, मग तीन वाट्याच मी आता पाणी घालणार. बघा किती मस्त कलरफुल दिसतोय, अगदी छान. नक्की करून बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतूया, थोडंसं मी मिक्स करते अजून. आता पाणी ओतूया आपण, जेवढा तांदूळ आहे तेवढंच मी पाणी घालते त्याला.
आता आपण एक शिट्टी करून घेणार आणि त्यानंतर आपण पाच मिनिटं एकदम बारीक गॅस करून त्याला तसंच ठेवून देणार आहे. फक्त एक शिट्टी आपण करणार. आता थोडीशी आपण कोथिंबीर घालतोय वरून आणि आता आपण झाकण लावून एक शिट्टी करूया. आता आपण एकच शिट्टी केलेली आहे, त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता आपण ह्याला पाच मिनिटं बारीक गॅसवर ठेवणार आहोत, एकदम बारीक गॅसवर. हे बघा, आता आपण बघूया आपला पुलाव झालाय का. मस्त आपला पुलाव झालेला आहे बघा. हे बघा, भात आपला मोकळा मोकळा झालेला आहे. तर असा नक्की पुलाव करून बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुकरमध्ये आपला पुलाव झटपट होतो. प्रत्येक दाणा मोकळा मोकळा झाला. आता अजून ह्याला आपण झाकून ठेवणार असाच दोन मिनिटं, म्हणजे अजून तो मोकळा होईल. तर असा हा पुलाव नक्की करून बघा. धन्यवाद.